स्वच्छता दूत हरपल्याने शिरेगावकरांवर शोककळा. नेवासा तालुक्यातील शिरेगाव येथील गेली तीस ते पस्तीस वर्षांपासून स्वच्छता दूत म्हणून परिचित असणारे रावसाहेब लक्ष्मण होन उर्फ राम नावाने परिचित होते. वय वर्षे साठ यांचे श्रीरामनवमीच्या दिवशी बरोबर दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी निधन झाले. गेली अनेक वर्षांपासून शिरेगावच्या स्वच्छतेची सेवा रामकडून होत असे. पाऊस, पाणी, ऊन, वारा याची तमा न बाळगता दैनंदिनी राम स्वच्छतेचे पाऊल उचलत होता. संत गाडगेबाबांचा आदर्श मानून व त्यांना गुरुस्थानी मानून रोजची दैनंदिनी सेवा ते करीत असत. मारुती मंदिराचं प्रांगण, वेशीसमोरील परिसर व रस्त्याच्या दुतर्फा, स्मशानभूमीची जागा व त्याचा परिसर अशा अनेक ठिकाणी राम दैनंदिन स्वच्छता करायचा. रामचं राहण्याचं ठिकाण होतं मारुती मंदिर. त्याच ठिकाणी त्यांनी अखेरचा निरोप घेतला. दोन उंच बांबूवरती पाय ठेवून पंढरपूरची वारी ते करीत असत. स्वच्छता दूत म्हणूनच माझा जन्म झाला आहे असे ते नेहमी म्हणायचे. परिसराची व गावाची स्वच्छता राम नेहमी नेटाने करीत असे. रात्री उशिरापर्यंत त्याची झाडलोट सुरू असे. विशिष्ट ठिकाणी कचरा नेऊन तो पेटवून देत असत. श्रीरामनवमीच्या दिवशीच रामने जगाचा निरोप घेतला. रोजचा उदरनिर्वाह जे कोणी त्याला मदतरूपी रक्कम देईल तो त्यावर उपजीविका करीत असे. कधी कोणासमोर त्याने हात पसरला नाही. आज खऱ्या अर्थाने शिरेगावकरांचा स्वच्छता दूत हरपला आहे. त्यांच्या अंत्यविधीसाठी पंचक्रोशीतील व शिरेगावातील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. भव्य मिरवणूक काढून व सजवलेल्या रथात रामला शेवटचा निरोप देण्यात आला. यावेळी शोकाकुल अंतकरणाने ग्रामस्थांनी रामला अखेरचा निरोप दिला. यावेळी बोलताना.
दूर प्रिय असणारे राम, आपण त्यांना या ठिकाणी गाडगे बाबा सारखे संत म्हणलो तरी वावगं ठरणार नाही. स्वच्छता, गावाची हनुमान मंदिराची झाडझूड, कानिफनाथ मंदिराची झाडझूड, स्मशानभूमीची, आपल्या शिरेगावची झाडझूड, जे जे सार्वजनिक ठिकाण असेल असं एकही ठिकाण नसेल की तिथे रामचा हात पोहोचलेला नसेल. आणि म्हणून हा जो दुःखाचा डोंगर आपणा सर्वांवर कोसळलेला आहे. राम जर बद्दल जर बोलायचं जर ठरलं तर एक समाजसेवक, जननायक, आमच्या गावात पुन्हा असा व्यक्ती माझ्या तरी मताने होणार नाही. आणि म्हणून ही जी पोकळी निर्माण झालेली आहे दुःखाची, ही कधीच शिरेगावमध्ये भरून निघणार नाही. ज्या ज्या वेळेस गावामध्ये अंत्यविधी असेल, उत्सव असतील, पारायणाचा उत्सव असेल, कोणताही उत्सव असेल तर रामने हातात झाडू घ्यायचा आणि अख्खं गाव विना कुठलाही कधी मोबदला मागितला नाही बिचाऱ्याने. आणि म्हणून कायम म्हणायचे का मी गेल्यावर तुम्हाला माझी किंमत कळेल आणि मला मरणही असं येईल. त्यांना पूर्ण आत्मविश्वास होता की मी या गावाची सेवा केली आणि म्हणून मला चांगलं मरण येईल. आणि खरंच रामना आज या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी ठीक बारा वाजता त्यांची दुपारी ज्या दिवशी या प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला त्याच दिवशी आपणाला या ठिकाणी राम आपल्याला सोडून गेले. आणि म्हणून हो जो दुःखाचं जे आज हे वातावरण आहे, समस्त गाव जाती धर्मातील प्रत्येक जाती धर्मातील लोक इथं आलेले आहेत, कारण की रामची सेवा ही फार मोठी होती. आणि म्हणून हे दुःख सर्व गावावर कोसळलेलं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची बहीण आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, खूप सर्वच. आणि आम्ही सर्व या ठिकाणी या दुःखात सहभागी आहोत. मी शिरेगाव ग्रामपंचायतच्या वतीने, शिरेगाव विविध कार्यकारी सर्व सोसायटींच्या वतीने, सर्व समाज बांधवांच्या वतीने रामना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या गावचं लाडकं आणि ज्याला गावानेच पदवी राम दिली असा राम आज आपल्यातून बाराच्या नंतर बारा वाजून पाच मिनिटांनी निधन झालं. पुंडलिक महाराज साडे अकरा वाजता ज्यावेळेस देवळापुढं आले त्यावेळेस ते रामकड पाहिलं तिने, त्यावेळेस रामची हालचाल व्यवस्थित होती. पण तुका भाऊ लांगे हे बाराच्या नंतर आल्यानंतर संजू आप्पा त्यांनी पाहिलं तर रामची त्यावेळेस हालचाल संपलेली होती. संजू डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, मृत घोषित केलं आणि मग हा सगळा तरुण वर्ग गावापुढे जमा झाला आणि रामची भव्यदिव्य मिरवणूक काढली. रामबद्दल आता विशेष काही सांगता येण्यासारखं भरपूर आहे, पण प्रत्येक गाव गावातल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक माणसाने अनुभवलेला राम आहे. राम म्हणजे काय होता आणि गावानं ती पदवी दिली. रामचं मरण रामनवमीच्या दिवशी आलं. रामचं मरण येताना विशेषतः संत कोणाला म्हणायला पाहिजे? संत म्हणजे काय, तर संत असे त्याच्या पूर्व आयुष्यात काही खटाखटी झाल्या त्याच्याशी आपल्याला घेणं नाही, पण ज्या रामने आपल्या गावची सेवा केली.